नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता रविवार आणि रात्रीच आमच्या घरी पाहुणे आले होते. तर आज सकाळी सकाळी आम्ही निघालो होतो आळंदीला दर्शनासाठी. तर आम्ही ना आळंदीच्या जवळच राहतो, त्यामुळं अगदी पायी पायी म्हटलं ना तरीसुद्धा आम्ही आळंदीत जाऊ शकतो, म्हणूनच निघालो होतो. आणि वरदचे मुंबईचे आजीबाबा आणि अनुकाका असे आले होते, तर त्यांनाच आम्ही घेऊन दर्शनासाठी आलो. आणि आळंदीत आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा ना हा गंध लावल्याशिवाय ना आळंदीत आल्यासारखं वाटतच नाही. आम्ही बऱ्याचदा आळंदीत येतो, पण गंध दरवेळी काही लावत नाही आणि दरवेळी आम्ही मंदिरात जात नाही, तर बाहेरूनच दर्शन घेतो. पण जेव्हा कोणी आमच्याकडं पाहुणे येतात ना, तर त्यांच्यासोबत आम्हाला आळंदीचं दर्शन घडतं, म्हणजे अगदी माऊलींच्या समाधीवरती डोकं ठेवूनच दर्शन भेटतं. तर तसं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो. आणि गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच ना इथं कळस बसलेला आहे मंदिराला सोन्याचा बावीस किलोचा. तर खूप छान अशी सजावट केलेली होती मंदिराला. आणि आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं ना भरपूर गर्दी होती. आणि नदीला पण पहा किती पाणी आलेलं आहे. नदीच्या इथं काठावरती ना ह्या घाटावर खूप सुंदर अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिर मूर्त्या होत्या, ज्यांच्याकडे पाहतच राहावं अशा सुंदर होत्या. त्यानंतर सगळ्यात आम्ही घाटावरती आलो हातपाय धुण्यासाठी, कारण हातपाय धुवूनच मग पाया पडायला जायचं असतं तिकडं. तर ह्या वरदच्या पप्पांच्या मावशी आहेत, म्हणजेच माझ्या मावस सासू आहेत. तर आता हा माझ्याकडे ही काळी बॅग कशाची आहे, तर ना पाऊस येत होता थोडं थोडासा, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ना छत्र्या घेऊन आलेलो आहोत. आणि त्यामध्ये पाण्याची बॉटल पण होती, पण अशी मी ही पिशवी अडकवलेली होती. आणि तर वरद छान असा छोटा वारकरी बनला होता, कारण त्याच्या पप्पाने त्याच्या काकाने व्हाईट कपडे घातले, त्यामुळे त्याला पण घालायचे होते. आणि त्याच्याकडे असा ना वारकऱ्याचा ड्रेस होता, आम्ही स्कूलसाठी घेतलेला होता. तर छान असं त्याला ना मग आम्ही वारकरी बनवलं. आणि वरद सगळ्यांचाच लाडका आहे, त्यामुळं पहा आजीबाबासोबतच होता तो. आणि आजीबाबांनीच त्याचे पाय धुतले छोट्या माऊलीचे. आणि नंतर आम्ही दर्शनासाठी आत आलो. आणि गेल्या दोन दिवसापासून ना हे छान असं डेकोरेशन आहे, तर खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. आणि गर्दी तर काही विचारूच नका, खूप गर्दी होती. आणि आम्ही मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला गेलो दर्शन बारीसाठी. आणि आज ना खूप गर्दी होती, त्यामुळे दर्शनाला पण भरपूर वेळ लागणार होता. पण आज आमच्या मामांचा वाढदिवस होता, त्यामुळे म्हटलं की लाईनला लागूनच दर्शन घ्यायचं, म्हणून मग आम्ही ना दर्शन बारीकडे निघालो. आता किती वेळ लागेल काहीच आयडिया नव्हती दर्शन बारीसाठी. आतमध्ये जेव्हा येऊन पाहिलं ना गर्दी, तर गर्दी पाहून आम्हाला समजलं की आम्हाला एक दीड तास तरी इथे जाणारच आहे. आणि यामध्ये चालताना ना वरद मस्त एन्जॉय एन्जॉय करत चाललेला होता, कारण की आजी बाबा होते, काका होते, त्यामुळं ना तो मस्त एन्जॉय करत चालला होता. आणि सगळे लोक वरद का पाहत होते, कारण वरद छोटा वारकरी बनलेला होता, त्यामुळे सगळेच वरदचे कौतुक करत होते. आणि वरद पण ना मस्त असा काही चालत होता, काही त्याला उचलून घेत होतो, कारण की आम्हाला ना भरपूर वेळ लागला. जवळपास आम्हाला एक दोन तास ह्या दर्शनबारीमध्येच गेले असेल. आणि खूप वयस्कर लोक पण ना दर्शनबारीत होते. वरदला ना त्याच्या पप्पाने उचलून घेतलं खांद्यावरती आणि वरदला सगळं दाखवत होते.
आपल्या मुलाला सगळं काही दिसावं म्हणून खांद्यावर उचलून घेणारा फक्त बापच असतो. तर आता वरदला यांनी खांद्यावरती उचलून घेतला आणि वरदना मस्त असं एन्जॉय करत होता, सगळं आजूबाजूचं पाहत होता. आणि काही दर्शनबारीमध्ये बरेचशा बायका आणि बरेचसे लोक ना ज्ञानोबा माऊलींचा गजर करत होते, म्हणजेच वेगवेगळी गाणी म्हणत होते आणि सगळ्यांच्याच मग तोंडून ना ते गाणे आपोआप निघत होते. आम्ही पण मस्त म्हणत होतो आणि सगळेच जण ज्ञानोबा माऊली तुकाराम असं म्हणत ना पुढं पुढं चाललेले होते. आणि पहा किती वयस्कर लोक आहेत जी दर्शनबारीत चाललेले आहे. मी खूप कंटाळलेले होते, पण त्यांच्याकडे पाहून थोडीफार एनर्जी येत होती, कारण की ना दोन तास चालत होतो आम्ही कंटिन्यू यामध्ये आणि सगळेजण टाळ्या वाजवत होते. छान असा ज्ञानोबा माऊलींचा गजर करत होते. काही काही बायका तर त्या दर्शनबारीमध्येच नाचत होत्या, छान असा आनंद घेत होत्या त्या दर्शनवारीचा आणि खूप छान वाटतं असं दर्शन घ्यायला. आम्ही कधी असं दर्शनबारीला लागत नाही, कारण की वरद लहान आहे ना, तो एवढ्या गर्दीमध्ये कधी कधी राहत नाही. पण आज त्याचे आजी बाबा होते, सगळे होते आणि मग सगळ्यांनी त्याला थोडं थोडंसं घेतलं, त्यामुळं ना मग तो कसं तरी चालला आणि त्याला मग मध्येच कधी भूक लागली ना का मग खायला काहीतरी द्यायला लागतं. त्यामुळं शक्यतो आम्ही दर्शन बारी लाग दर्शन बारीला लागत नाही, पण यावेळी ना दर्शन बारीला लागून दर्शन घेतलं. छान असं आमचं दर्शन झालं. अगदी समाधीवरती डोकं ठेवून माऊलींचं दर्शन झालं. माऊलींचं दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही ना इथं या ठिकाणी आलो. इथं मुक्ताईने ना ज्ञानोबा माऊलींच्या पाठीवरती भाकरी भाजल्या होत्या ना, ते हे ठिकाण आहे. एकदम जुना असा वाडा आहे, पण छान आहे इथं पण. मग इथं पण आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही ना संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी भिंत चालवली ना त्या ठिकाणी आलो. तिथं पण पाहिलं, छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलो. गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही सगळे ना चालत चालत फिरत होतो, त्यामुळं ना खूप आता पाय दुखायला लागले होते. बाहेरच जेवण केलं. जेवण करून मग घरी आलो. घरी येता येता वरच्या पप्पांनी केक आणला आणि आमच्या मामांचा बड्डे होता, म्हणजे वरदच्या बाबांचा बड्डे होता. मग आम्ही इथं मामांचा बड्डे सेलिब्रेट केला केक आणून. आणि आज ना छान त्यांच्या बड्डेच्या दिवशीच ज्ञानोबा माऊलींचं दर्शन पण झालं. आणि आम्ही शुक्रवार शनिवार रविवार कुठेच गेलेलो नव्हतो, वरदला बरं वाटत नव्हतं, पण त्याचे आजी बाबा इकडं पुण्याला आल्यामुळं ना छान असा आमचा दिवस खूप स्पेशल झाला. आणि आम्ही एवढे सगळेजण होते, वरदची शीतल आत्तू आत्तू पण आलेली होती, तर छान असा बड्डे झाला. नंतर असा होता आजचा आमचा संडे. चला बाय.